मित्रांनो, चित्रपट हे करमणुकीचं माध्यम आहे असं आपण म्हणत असतो, पण हे चित्रपट जे माध्यम आहे ते करमणुकीबरोबर एखाद्याच्या डोळ्यात अंजन घालणार सुद्धा असू शकतं किंवा एखादा वेगळा थॉट मांडणार असू शकतं, हे लक्षात येतं जेव्हा आपण माया या चित्रपटाचा, या आगामी चित्रपटाचा ट्रेलर बघतो तेव्हा. त्याच ट्रेलरची समीक्षा करायला मी गणेश आचवल तुमचं स्वागत करतोय Swami Krupa Creations या युट्यूब चॅनलमध्ये. कसं आहे बघा, ट्रेलर बघितल्यानंतर सुरुवातीपासूनच एक प्रकारचा गंभीर विषय या चित्रपटात आहे असं आपल्याला वाटायला लागतं. फिजिओथेरपिस्ट असणारी मुक्ता बर्वेची व्यक्तिरेखा आपल्याला दिसते. वैद्यकीय क्षेत्रात कार्यरत असणारी ही व्यक्तिरेखा, एक पेशंट आहे जो पेशंट अतिशय उद्धट आहे आणि मग साहजिकच त्या पेशंटच्या अनुषंगाने वेगवेगळ्या व्यक्तिरेखा या चित्रपटात असाव्यात असं वाटतं. सिद्धार्थ चांदेकर एका वेगळ्या व्यक्तिरेखेत आपल्याला दिसतो. हाऊस फादरच्या भूमिकेत असणारा सिद्धार्थ एका वेगळ्या भूमिकेतनं आपल्याला ट्रेलरमध्ये बघायला मिळतो. चित्रपटाच्या संवाद जे त्या ट्रेलरमधनं आपल्याला ऐकू येतात त्यात नक्कीच हा गंभीर विषय आहे. एकटेपणा, पोरकेपणा या विषयावरती भाष्य केलेलं दिसतं किंवा तू एक तरी संधी त्याला द्यायला हवी होतीस असं एक रोहिणी हट्टंगडींच्या व्यक्तिरेखेच्या तोंडी एक वाक्य येतं. त्यामुळे लक्षात येतं की भावनिक गुंतागुंत या चित्रपटात असणारच आहे आणि मुक्ता बर्वे यांनी ती भावनिक गुंतागुंत आपल्या देहबोलीतनं, आपल्या अभिनयातनं साकारलेली बघायला मिळते. मुख्य म्हणजे रोहिणी हट्टंगडी, डॉक्टर गिरीश ओक, त्याचप्रमाणे सिद्धार्थ चांदेकर आणि मुक्ता बर्वे, विजय केंकरे असे दिग्गज कलाकार या चित्रपटात आहे. ही या चित्रपटाची जमेची बाजू ठरेल असं आपल्याला हा ट्रेलर बघितल्यानंतर जाणवतं. दिग्दर्शक आदित्य इंगळे यांनी दिग्दर्शित केलेला आधी जो बिनलग्नाची गोष्ट आला होता त्यामध्ये सुद्धा एकटेपणा, पोरकेपणा, एकाकीपणा यावर भाष्य करण्यात आलं होतं. ते चित्रपटातही आपल्याला दिसलं. पण आता मायामध्ये नेमका एकाकीपणा किंवा पोरकेपणा काय असेल हे आपल्याला आत्ता कळणार नाही. त्यासाठी आपल्याला 27 फेब्रुवारीपर्यंत वाट पाहावी लागेल. चित्रपटाचं जे संगीत आहे, जे एक गाणं आपण बघतोय किंवा जे बॅकग्राऊंड म्युझिक ऐकू येतं ते बॅकग्राऊंड म्युझिक अर्थातच कथेला परिणामकारक आपल्याला वाटत आहे या ट्रेलरमध्ये. पण एक प्रश्न मनात निर्माण होतो की सध्याच्या काळामध्ये गंभीर विषयावरचे चित्रपट प्रेक्षक स्वीकारतील का? थॉट म्हणून हा चित्रपट कदाचित चांगला असेल सुद्धा, पण बॉक्स ऑफिसवर हा चित्रपट कसा यशस्वी होईल हे आपल्याला आत्ता सांगता येणार नाही. पण दिग्दर्शकाचा थॉट मात्र या ट्रेलरमधनं नक्की दिसतो की एक वेगळा विषय त्याला मांडायचा आहे. बघूया बॉक्स ऑफिसवर या चित्रपटाच्या बाबतीत काय घडतंय ते.